मध्यंतरी आमदार samadhan autade यांनी पोटनिवडणुकीचा विषय काढला आणि सांगितले की भाभींना जर उमेदवारी दिली असती तर आम्ही उमेदवार दिला नसता. म्हणजे त्यांनी मुद्दाम आता दोन हजार एकवीसचा विषय काढून दोन हजार चोवीसच्या अगोदर हे वातावरण तापवायला किंवा त्यांच्या बाजूने सहानुभूती घ्यायचा प्रयत्न ते करतायत, तर ती काय वस्तुस्थिती तुम्ही आज स्पष्ट करावी.
मुळात लोकप्रतिनिधींचं याबाबतचं वाक वक्तव्य अतिशय दुर्दैवी आणि लोकांच्या या मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या भावनांशी खेळून दिशाभूल करण्याचं मुळात हे वक्तव्य आहे. अरे, ज्यांच्या सहकार्याने, ज्यांच्या मदतीने तुम्ही इथपर्यंत पोहोचला ना, त्यांचं तुम्ही त्या ठिकाणी होऊ शकला नाही, तर तुम्ही सर्वसामान्य नागरिकांचं तरी कदापि त्या ठिकाणी होणार नाही आणि होऊ शकणार नाही. मुळात हे वक्तव्य ते करत असताना कदाचित त्यांना स्मृतिभ्रंश झालाय की नाही असं मला बऱ्याच वेळा त्या ठिकाणी वाटतं. मुळात लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना तुम्हाला ना त्या ठिकाणी नैतिकता आहे ना तुमच्या भाजप या पक्षाला कुठल्याही गोष्टीची नैतिकता असण्याचं काय आजपर्यंत दिसूनही आलं नाही आणि कारणही नाही. या पोटनिवडणुकीमध्ये उमेदवार डिक्लेअर करत असताना तुम्ही कुटुंबातल्या माझी आई असती तर त्या ठिकाणी मी निवडणूक लढवली नसती, हे लोकप्रतिनिधीचं जे वक्तव्य आहे, तर मुळात तुम्हाला तारखेनुसार मी सांगू शकतो, या पोटनिवडणुकीच्या मतदारसंघाची निवडणूक लागली होती त्यावेळी सर्वप्रथम भाजपनेच उमेदवार पहिल्यांदा त्या ठिकाणी डिक्लेअर केला आणि त्यांच्या डिक्लेरेशन नंतर दोन दिवसांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे महाविकास आघाडीकडून माझ्या उमेदवाराचे डिक्लेरेशन केलं. तर मग तुम्ही त्या ठिकाणी तुमची उमेदवारी पहिल्यांदा डिक्लेअर करताय, निवडणूक लढवायचं त्या ठिकाणी सांगताय. मुळात तुम्हाला वाटत असेल पोटनिवडणुकीला त्या ठिकाणी झालं त्या पद्धतीनं दिशाभूल, लोकांच्या मनामध्ये काहीतरी अफवा पसरवून वेगळं आपण करू शकतो, पण लोकांनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पंढरपूर मंगळवेढ्यातल्या तमाम मायबाप जनतेने आशीर्वाद रुपये मतदानातून मताधिक्यातून त्या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. आणि येणारी विधानसभेच्या दृष्टिकोनातून तुमच्या कदाचित पायाखालची वाळू सरकल्यामुळं अशा पद्धतीची वक्तव्य स्टेटमेंट देऊन दिशाभूल करण्याचं काम जर तुम्ही करत असाल तर येणाऱ्या विधानसभेला ही सर्वसामान्य मायबाप जनताच तुम्हाला तुमची जागा त्या ठिकाणी दाखवेल. मात्र भावनिकच्या त्याच्या मुद्द्यावर, नैतिकतेच्या मुद्द्यावर तुम्ही त्या ठिकाणी बोलत असाल तर तो अधिकार ना तुम्हाला काल होता ना आज आहे आणि ना भविष्यात तुम्हाला त्या ठिकाणी तो असणार आहे.
पंढरपूर मंगळवेढ्याच्या पोटनिवडणुकीत स्वर्गीय आमदार भारत भालके यांच्या पत्नी उमेदवार असत्या तर आपण निवडणूक लढवणार नव्हतो, असा गौप्यस्फोट भारतीय जनता पक्षाचे आमदार samadhan autade यांनी केलाय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात कासेगाव येथील औद्योगिक वसाहत मंजूर झाल्यानंतर माध्यमांशी बोलताना आमदार samadhan autade यांनी हा खुलासा केलाय. मात्र पक्षीय स्तरावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे निवडणूक लढवावी लागली, असा दावाही त्यांनी यावेळी बोलताना केलाय.
यावर भगीरथ भालके यांनी समाधान आवताडे यांना प्रतिउत्तर दिलंय. आज पत्रकारांशी बोलताना भगीरथ भालके म्हणाले की ज्यांच्या सहकार्यानं आवताडे आमदार झाले ते त्यांचे होऊ शकले नाहीत तर सर्वसामान्य जनतेचं काय होणार? आणि आवताडे यांची उमेदवारी आधीच जाहीर झाली होती, नंतर माझी उमेदवारी जाहीर झाली, लोकांची दिशाभूल करू नका, असं उत्तर भगीरथ भालके यांनी समाधान आवताडे यांना दिलंय.